कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
गेलेल्या सर्व आमदारांना एकत्र बोलवण्याची मी उद्धव ठाकरेंना विनंती केली होती, मात्र त्यांनी ती नाकारल्याचं केसरकर यांनी सांगितलं. पाहूयात.
ज्यांनी कधीही आपला उल्लेख केला नाही, पण मी एका हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, तिथं हृदयरोग तज्ज्ञ होते, ते म्हणाले शिंदे साहेबांच्या दर वाढदिवसाला 100 मुलांची हृदयाची ऑपरेशन्स होतात. ज्या वेळेला इथं महापूर आला आणि त्याच्यामुळे अख्खीच्या अख्खी वाडी ज्याला गाडली गेली, त्याला स्वतःची जीवाची पर्वा न करता डेट डोंगर चढून गेले, त्याला एकनाथ शिंदे म्हणतात, त्याला शिवसैनिक म्हणतात. हा बाळासाहेबांनी घडवलेला शिवसैनिक आहे. आणि बाळासाहेबांनी कधी असं म्हटलेलं नव्हतं की माझा मुलगा किंवा माझा नातू महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल. त्यांचं एकच वाक्य होतं की माझा शिवसैनिक हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसेल. आणि म्हणून त्याची अवहेलना ज्या पद्धतीने चाललेली आहे हे खरोखर कुठेतरी मनाला दुःख देणार आहे. आणि त्याच्यामुळे खरं तर आजचे करंट टॉपिक्स खूप आहेत, परंतु मला जे मनापासून दुःख होत होतं की तुम्हाला एकतर माहिती नाही काय घडलं. माझ्यासारखा मनुष्य ज्यावेळेला जातो, मी सुद्धा माझं वय भरपूर आहे, सिनियर आमदार आहे, आणि उद्धव साहेबांना सांगतो की गेलेल्या लोकांना परत बसवून आपण एकत्र बसूया आणि ह्याच्यातून मार्ग काढूया. त्यांचं उत्तर काय होतं, तुम्ही सुद्धा त्यांच्यावर निघून जा. मग मी निघून गेलो तर तो काय माझा दोष आहे की ह्या सांगणाऱ्याचा दोष आहे? नेहमी पक्षप्रमुखांनी आपल्या लोकांवर प्रेम केलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवलं पाहिजे. म्हणून एवढी लोकं एकनाथ शिंदे साहेबांबरोबर गेले. एखादा मरणाच्या दारावर असताना त्याच्या मदतीसाठी जो हेलिकॉप्टर घेऊन येतो आणि त्याला एअरलिफ्ट करतो आणि त्याचे प्राण वाचवतो, त्या प्राणाची किंमत आहे, तिथं पैशाची किंमत नसते. म्हणून मी आपल्याला सांगतो की अशा लोकांना ज्यावेळेला तुम्ही बदनाम करता त्यावेळेला झालेला उद्रेक त्याचं समर्थन मी करणार नाही, परंतु हा उद्रेक होण्यामागे बोललेले शब्दसुद्धा किती वाईट होते, ते शब्दसुद्धा किती संयमाने वापरले गेले पाहिजे याचा विचार सर्वांनी केला पाहिजे आणि महाराष्ट्राची परंपरा जपली पाहिजे, कारण ही एक वेगळी सामाजिक क्रांतीची भूमी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.